जय शिवराय. मित्रांनो, आज असे अनेक तरुण आहेत की जे म्हणतात, सर, आमच्या हाताला काम नाहीये, आम्हाला काम मिळत नाहीये. परंतु मित्रांनो, आपल्या आसपास बघा, अनेक ठिकाणी कामं आहेत. आज अनेकांना काम करण्यासाठी वर्कर्स, कामगार मिळत नाहीयेत. ज्याच्याकडे काम करायची तयारी असते ना, त्याला कुठेही काम मिळतं, कसंही काम मिळतं. मित्रांनो, तुम्हाला इथे एक मी अशा व्यक्तीचं उदाहरण देणार आहे की त्यातून खरे आपल्या सगळ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. जालना जिल्ह्यातील एक तरुण दत्ता शिंदे नावाचा BAचं शिक्षण पूर्ण करतो आणि विशेष म्हणजे मित्रांनो, तो दिव्यांग आहे. आपलं दिव्यांगपणावर मात करत मित्रांनो, त्यांनी अनेक ठिकाणी प्रयत्न केले आपल्या कामाचे, नोकरीचे, पण हाताला नोकरी मिळाली नाही, मला तसं काम मिळालं नाही. आणि म्हणून मित्रांनो, घरचा प्रपंच चालवण्यासाठी अत्यंत गरीब परिस्थिती आणि अशा परिस्थितीत दत्ताने विचार केला की आपण पुण्यात जाऊया, आपल्या पोटापाण्यासाठी दोन पैसे कमवूया आणि त्यातून परिवारासुद्धा धकेल. आणि म्हणून मित्रांनो, दत्ता पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांनी इकडे तिकडे पाहिलं आणि त्याला काम मिळालं मित्रांनो झोमॅटोमध्ये. खरं तर झोमॅटोने त्याला कामसुद्धा दिलं त्याची परिस्थिती पाहून. पण दत्ता हारणार नव्हता, दत्ता खचणारा नव्हता. आपल्या दिव्यांगपणावर मात करून मित्रांनो, तो झोमॅटोमध्ये झगडू लागला आणि काम करू लागला. सोपं नसतं मित्रांनो. पुण्यामध्ये एवढ्या ट्रॉफिकमध्ये दत्ता आपली गाडी चालवतो, दिव्यांग आहे दत्ता, परंतु त्यामध्ये सुद्धा डिलिव्हरी बॉयचं काम करणं, झोमॅटोमध्ये काम करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि दत्ता त्या कामामध्ये तरबेज झाला. बघता बघता मित्रांनो, दत्तानी या झोमॅटोमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपलं इन्कम सोर्स कमवायला चालू केले. आज दत्ता कमीत कमी महिन्याला 35,000 ते 50,000 रुपये या झोमॅटोच्या माध्यमातून कमवतो. मित्रांनो, एक दिव्यांग मुलगा कामाच्या शोधामध्ये येऊन काम काहीतरी त्या हाताला काहीतरी काम मिळवतोय आणि त्यातून दोन पैसे चांगलं कमवून आपला परिवार धकवतोय, आपल्या परिवाराला मदत करतोय, स्वतःच्या पायावर उभा राहतोय. जर एक दिव्यांग मुलगा हे सगळं करू शकतो, तर तुम्ही आम्ही ज्याच्याकडे दोन हातपाय चांगले आहेत, काही करू शकतो मित्रांनो आपण. फक्त कारण नाही देता आले पाहिजे आपल्याला. असे अनेक युवक आहेत की फक्त कारण देत आहेत, आम्हाला मनासारखी नोकरी मिळत नाही, आमच्या हाताला काम नाहीये. मित्रांनो, काम करायची तयारी असेल ना, तुम्हाला कुठेही काम मिळेल. फक्त तुमच्याकडे ती तशी नजर पाहिजे काम करण्याची. रात्रीमध्ये तुम्हाला कोणी लाख रुपये पगार देणार नाही. दत्ताला काही सुरुवातीला गेल्या गेल्यात लगे काही त्याला 50,000 पगार मिळाला नाही मित्रांनो. सुरुवातीला त्याला झगडावं लागलं, काम करावं लागलं, काम माहीत करून घ्यावं लागलं आणि त्यानंतर त्याला ते पैसे मिळायला सुरुवात झाली. आज दत्ता दोन पैसे कमवतोय, त्याचं कौतुक सगळीकडे होतंय. खरंच दत्ता शिंदे, तुमच्या ह्या कार्याचा मला खरंच अभिमान वाटतो की आपण एक दिव्यांग असून सुद्धा आपल्या दिव्यांगपणावर मात करून आज तुम्ही दोन पैसे कमवून आपले परिवार चालवताय. खरंच तुम्ही एक फार मोठे प्रेरणास्रोत आहात. मित्रांनो, तुम्हाला दत्ता शिंदे यांची कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.